शासन आम्हाला पाणी देव नाही देव, उपाशी मरू, पण आम्ही मैदान सोडणार नाही.
देवेंद्र फडणवीस खोटं बोलू नका महाराष्ट्राशी.
देवेंद्र फडणवीसकडे कमी आहे असं वाटत नाही. त्या बाकीच्या सगळ्या लावलगड्यामध्ये तर भरपूर मोठे आहे.
मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील आणि हजारो आंदोलक पुन्हा एकदा मुंबईत दाखल झाले आणि यामुळे मुंबईत ठिकठिकाणी वाहतूक कोंडी होऊन शहर ठप्प झाला. या आंदोलनाचा थेट फटका महायुती सरकारला बसला. सरकारच्या पायाखालची वाळू सरकली अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. मनोज जरांगे यांनी याआधीही आपली ताकद दाखवून सरकारला निर्णय घेण्यास भाग पाडलं होतं. मागच्या आंदोलनात तत्कालीन मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीनं मराठा समाजाला आरक्षण देण्याची शपथ घेतली होती. मात्र तब्बल 13 महिने उलटूनही मराठा समाजाच्या हातात काहीच पडलं नसल्यानं नाराजी वाढली आहे. यंदाच्या आंदोलनात महायुती सरकारनं मूलभूत सोयी, पाणी, शौचालय पुरवल्या नाहीत असा गंभीर आरोप आंदोलकांनी केला. मात्र या अडचणींवर मात करत मराठा समाजानं एकजुटीनं आंदोलकांसाठी सर्व सोयी निर्माण केल्या. कोणी पाण्याच्या बाटल्या दिल्या तर कोणी जेवण, चहा खाण्याचं सामान पुरवलं. मुंबईतील स्थानिक मराठ्यांनीही आंदोलकांना सर्वतोपरी मदत करून मनोज जरांगे पाटील यांना ठाम पाठिंबा दर्शवला.
अहो, आरक्षणसाठीच आलो ना. मला भलं त्यांच्यासारखं उपोषण नाही करता येणार, पण मी इथं बसून तर राहणार. हे हळूहळू पाऊस काय ढगफुटी जरी झाली तरी उठणार नाही. हा, काहीच वाटत नाही. आमचे जरांगे पाटील इतकं आमरण उपोषणाला बसले ना, आम्हाला नुसतं बसायचं अवघड आहे का? त्यांच्यासाठी तर आम्ही जीव द्यायला बी तयार होतो की.
आम्ही पाहतोय की हा आमचा सगळा मराठी माणूस पावसात भिजतोय, चिखलात बसलाय. हे काय चित्र बरं नाही महाराष्ट्रासाठी.
या आंदोलनामुळे पुन्हा एकदा सरकारसमोर मोठं आव्हान उभं राहिलंय. महायुती सरकार नेमका कोणता निर्णय घेणार याकडे राज्यासह संपूर्ण देशाचं लक्ष लागलंय.
की जेव्हा एकनाथ शिंदे येतील त्यांना विचारा की मुंबईकरांना खूप त्रास होतोय, तर ते मागच्या वेळेला गेले होते ना तिकडे, बरोबर की नाही? नवी मुंबईला जाऊन त्यांनी प्रश्न सोडवला होता ना, मग हे परत का आलेत? या सगळ्या गोष्टींची प्रश्नांची उत्तरं तुम्हाला एकनाथ शिंदेना विचारा.
आमदार, खासदार, मुख्यमंत्र्यांना अटक करण्यासाठी हे तुम्ही त्यासाठी संविधान बदलू शकता. आता तुम्ही संविधानाच्या गोष्टी करताय, कालपर्यंत तुम्ही राजकीय इच्छाशक्तीच्या गोष्टी करत होता. मग राजकीय इच्छाशक्ती की संविधान हे अगदी ठरवा. आणि तसं असेल तर उद्धव ठाकरे यांची माफी मागा, महाविकास आघाडी सरकारची माफी मागा, कारण तुम्ही त्या सरकारला राजकीय इच्छाशक्तीची आठवण करून दिली, ती तुमच्याकडे नाही. राजकीय इच्छाशक्ती तुम्ही शेपूट घातलेला आहे. मी कालही म्हणालो, आजही सांगतोय, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी एकतर सगळ्या महाराष्ट्रातल्या प्रमुख विरोधी पक्षनेत्यांशी यावर चर्चा केली पाहिजे. जे प्रमुख विरोधी पक्ष आहेत, सगळे माजी मुख्यमंत्री आहेत, हा अहंकार बाजूला ठेवा. प्रमुख विरोधी पक्षनेत्यांशी, प्रमुख पक्षाशी चर्चा केली पाहिजे आणि त्यांच्यासह जरांगेंची भेट घेतली पाहिजे.
संपूर्ण कॅबिनेटसह, आणि त्यातून काय मार्ग काढता येईल हा एकत्र बसून सामुदायिक निर्णय घेणं गरजेचं आहे. इथे तुमच्या पक्षामध्ये 3 गट आहेत सरकारमध्ये. मिंध्यांचा विषय वेगळा आहे, मिंधे आंदोलकांना वेगळ्या पद्धतीनं मदत करतायत फडणवीस अडचण आणण्यासाठी. देवेंद्र फडणवीस यांची भूमिका वेगळी आहे, ते परशुराम महामंडळवाले आहेत, बरं का. आणि हे जे आहेत मिस्टर अजित पवार, हे चीनच्या भिंतीसारखे तटस्थ आहेत, त्यांची काही प्रतिक्रियाच नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये राजकीय इच्छाशक्ती येणार कुठून? आणि संविधानामध्ये संविधानाची चौकट बदलणार कशी? आणि या सगळ्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांचे प्राण पणास लागले आणि हजारो जे त्यांचे समर्थक आहेत, मराठा समाजाचे आंदोलक आहेत, ते रस्त्यावर पावसामध्ये भिजत बसलेले आहेत.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.